या भागातला शेतकरी समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. तर मी आता त्या सगळ्या शेतकऱ्यांना मदत करतो, कारण त्याच्यावर पैसे नाही आहे, सीड नाही आहे, खतं नाही आहे आणि म्हणून या सगळ्याची मदत करून त्या शेतकऱ्यांना समृद्ध संपन्न करण्याचा पहिला प्रयोग मी सुरू केला. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आता तुम्ही या ठिकाणी पाणी मिळालं, आता फार्मर प्रोड्यूस कंपनी काढा. गावामध्ये एक कंपनीचा एक ट्रॅक्टर घ्या आणि संपूर्ण गावाची वखरबाई त्या एका ट्रॅक्टरमधून झाली तर तुमची कॉस्ट कमी होईल. आणि या ठिकाणी आपण ड्रोननी स्प्रेइंग करा. तुमच्याकडे ड्रोन नसेल तर आता आम्ही कारखान्यात आणले, वर्माजीकडे आहे ड्रोन. म्हणजे आपण एका एकरामध्ये उसाला चार पोते मिश्रखत आणि चार पोते युरिया द्यावा लागतो. पण आपण जेव्हा खत फेकतो तेव्हा पंच्याहत्तर टक्के वेस्ट होतं आणि पंचवीस टक्के फक्त पिकांना जातं. पण नॅनो युरिया आणि नॅनो मिश्रखत जर आपण वापरलं तर आपण ड्रोननी स्प्रेइंग केलं तर पंच्याहत्तर टक्के खत प्लांटला जातं आणि पंचवीस टक्के फक्त वेस्ट होतं. म्हणजे चार पोत्याच्या ऐवजी दोन बॉटल युरिया नॅनो युरियामध्ये काम होतं आणि आपले एकरी पाच ते सहा हजार रुपयाची बचत होते. आपल्याकडे भूसुरक्षा खत आहे, खूप पॉप्युलर आहे. मी आत्ता सांगितलं माझ्याकडे केवढं उत्पन्न झालं, त्या खताचा उपयोग केल्यावर त्याचा फायदा होतो. आपण केसापासून अमिनो ॲसिड तयार करतो, मायक्रोन्यूट्रन्स जे आपण आहेत ते त्याच्यातून तयार करतो अमिनो ॲसिड, ते प्लांट बूस्टर आहेत, त्याच्यामुळे उत्पन्न वाढवायला मदत होते. आणि आता आपण रशियामधून एक लिक्विड आणलेलं आहे ऑर्गॅनिक कार्बनचं, त्याच्यामुळे जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन वाढतो. जेवढं माणसाला ऑक्सिजनची गरज आहे तेवढ्या पिकांना जमिनीला सशक्त बनवण्याकरता ऑर्गॅनिक कार्बनची गरज आहे. त्यामुळे आपली शेती आपण तंत्रज्ञानाचा उपयोग करून केली तर उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन वाढेल, म्हणजे प्रॉफिट वाढेल आणि एक शेतकरी समृद्ध संपन्न होईल. मला सांगताना आनंद होतोय की जवळपास शंभर कोटी रुपयाचं आपल्या कारखान्याला लागून आपण दहा एकर जागेवर आपण एक स्मार्ट विलेज त्या ठिकाणी बांधायला घेतला आहे. पुढच्या महिन्यात त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला मी येणार आहे. योजना मंजूर झालेली आहे आणि आताच वर्माजींनी मला सांगितलं की चारशे जणांनी आपली घरे पण बुक केलेली आहे. आपण एक हजार लोकांना घरं देणार आहे. साडेचारशे स्क्वेअर फूटचं घर, सिमेंटचे रस्ते, आयुष्यभर पाणी आणि वीज मोफत देण्याचा माझा प्रयत्न आहे आणि पाच लाखात घर द्यायचा आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या या योजनेतून खेळाचं मैदान आहे, पाण्याचं रिसायकलिंग आहे, झाडं आहे, सगळ्या प्रकारची व्यवस्था आहे आणि आपल्या भागात एक स्मार्ट विलेज या ठिकाणी आपण तयार करणार आहोत. आपल्या इथला शेतकरी समृद्ध संपन्न झाला पाहिजे, आदिवासी दलित शेतकऱ्यांना उत्तम जीवन जगता आलं पाहिजे आणि त्याकरता या सगळ्या योजना आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याला तुमचं सहकार्य पाहिजे.
मला आत्ताच सांगितलं सरपंचांनी पण माझ्याकडे मागणी केली की या बाजूला अशा अजून अकराशे एकर इरिगेशन होऊ शकतं. माझी मेश्राम साहेबांना, बर्वे साहेबांना, या जिल्हा परिषद सदस्य आदरणीय वर्माजींना आणि सरपंचांना विनंती आहे की या सगळ्या गावाच्या योजना तुम्ही तयार करा. त्या गावात आदिवासी किती आहे, बाकी किती आहे बघून त्या योजनेमध्ये आवश्यकता पडली डीपीडीसीतून पैसे देऊ. आणि या भागातल्या दीड हजार हेक्टरपेक्षा जास्त जमीन जर पाण्याखाली आली पाण्याखाली आली तर या भागातला शेतकरी समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. आणि म्हणून पाणी हा कळीचा मुद्दा आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपल्या सगळ्यांचं जीवन सुखकारक झालं पाहिजे. आता मला मेश्राम साहेबांनी मागणी केली की उमरेडची माईन आता बंद झाली आहे आणि दोन हजार एकर जागा आहे आणि त्या जागेवर कोळसाय पण उपलब्ध आहे, पाणी पण आहे आणि त्या भागात जर मोठा प्रकल्प आला, वीज प्रकल्प तेराशे मेगावॉटचा, तर आपल्या भागातल्या तीन चार हजार लोकांना रोजगार मिळेल. तर मी त्यांना आत्ताच सांगितलं की मला पत्र द्या, मी डब्ल्यू सी एलच्या एम डीशी बोलतो आणि ह्या प्रकल्पाकरता इन्व्हेस्टर आणून आपण या ठिकाणी प्रकल्प सुरू करू, जेणेकरून इथल्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आज आमच्याकडे बॉटलिंग प्लांटमध्ये या भागातल्या बऱ्याच महिला काम करतात आणि त्याचबरोबर विशेष रूपाने मला याही गोष्टीचा विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण इथे युवा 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 लोकांना युवकांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. इथले युवक जे आहेत ते नागपूरमध्ये नाही गेले पाहिजे. इथल्या युवकांना इथल्या इथे रोजगार निर्माण होऊन स्मार्ट विलेज, जसं स्मार्ट शहर आहे तसं स्मार्ट विलेज तयार झालं पाहिजे. कॉन्क्रीटचे रस्ते झाले, पाण्याची व्यवस्था झाली. आपल्याकडे आता महिलांकरता मी धापेवाडाला एक प्रकल्प सुरू केलेला आहे. त्या प्रकल्पामध्ये आपण साड्या तयार करतो आहे. प्युअर सिल्कच्या साड्या तयार झाल्या. मला सांगताना आनंद होतो, आपल्या इथे हलबा आदिवासी समाज आपल्याकडे बेल्यात आहे. पहिले विणकाम मोठं व्हायचं, आपण त्या सगळ्या साड्या एवढ्या सुंदर तयार झाल्या, त्याचं प्रिंटिंग झारखंडमधून केलं आणि आज तुम्हाला सांगता आनंद होतो की आपण जेवढ्या साड्या तयार करतो तेवढ्या बारा हजार रुपयाला एक साडी विकल्या जाते आणि आता कुठे त्याला एवढी क्वालिटी चांगली आहे की एवढी डिमांड आहे की आपण देऊ शकत नाही. आपण चिंध्यापासून गालीचे तयार केले, पाचगावला पहिले प्रकल्प टाकला, मग आता धापेवाडाला टाकला आणि आता बेल्यालाही पण जागा मिळाली का बरोबर, बेल्यालाही पण आता प्रकल्प टाकून त्यातून पंधराशे महिलांना आपण स्वयंरोजगाराकरता प्रशिक्षित करायचं ठरवलेलं आहे. या ठिकाणी साड्या विणू, चिंध्यापासून गालीचेही तयार करू आणि त्याचबरोबर मी असं ठरवलं आहे की या संदर्भामध्ये ज्या साड्या तयार करणाऱ्या आता आपला पॉवरलूम पण घेतला आहे, आणि माझ्या डोक्यातलं स्वप्न हे काही आमचा प्रॉफिट कमवणारा धंदा नाही, ट्रस्ट आहे. जे लोक काम करतात ते याचे मालक आहेत. तर यातून चारशे रुपयामध्ये जी साडी तीन हजार रुपयाची मार्केटमध्ये आहे ती केवळ चारशे रुपयामध्ये उत्तम प्रिंटिंग करून चांगली साडी ही गरीब लोकांना उपलब्ध करून देण्याचं देखील काम आम्ही करणार आहे. त्यामुळे या सगळ्याच्या मागे उद्देश हाच आहे की गरीब माणसाचं जीवन कसं सुसह्य झालं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जनकल्याण समितीला माझी विनंती आहे की आपण पाण्यामध्ये, आत्ता मी तुमचं बुकलेट बघितलं, खूप चांगलं काम पाण्यामध्ये आपण केलं आहे, पण तेवढ्यावर थांबून चालणार नाही. आपल्या इथे पाण्यावर काम करत असताना पुढे क्रॉप पॅटर्न कोणता, पिकं कशी लावायची आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं काढायचं आणि त्याचं व्हॅल्यू ॲडिशन कसं करायचं आणि शेतकऱ्याच्या खिशात जास्तीत जास्त नफा कसा मिळवून द्यायचा हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हा भाग समृद्ध व्हावा, संपन्न व्हावा, इथला आदिवासी दलित शेतकरी हा कर्जमुक्त व्हावा आणि या पाण्याच्या वापरातून इथे शिक्षणाचा विस्तार व्हावा आणि त्याचबरोबर आरोग्यविषयक सुविधा प्राप्त व्हाव्या. आमदार साहेब, खासदार साहेब इथे आहेत, इथल्या जनतेला योग्य आरोग्यविषयक सुविधा मिळाल्या पाहिजे आणि त्याचबरोबर रस्ते पण आपण चांगले केलेले आहेत. प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. मला माहिती नाही, पण या ठिकाणी जे पाणी येतं ते तर एखाद्या टाकीत भरलं आपण आणि तिथून गावाला चोवीस तास प्यायचं पाणी मिळायची व्यवस्था जर झाली तर ते देखील एक मोठं काम होऊ शकेल. त्याला काही फार पाणी लागणार नाही. ते इथेही करता आलं तर त्या बाबतीमध्ये नक्कीच आपण विचार करू. पाहिजे या खर्चाकरता मी डी पी डी सीतून काही पैसे देखील उपलब्ध करून देईल. हेच पाणी आपण एका मोठ्या वरच्या टाकीत ठेवायचं आणि तिथून संपूर्ण गावात पाण्याचा पुरवठा करायचा. शेवटी या सगळ्यांना लोकांचं सहकार्य पाहिजे. तुम्ही जर सहकार्य नाही करणार तर काही होणार नाही. नाही तर आज मी उद्घाटन करीन जाईन आणि दोन दिवसांनी पंप बंद होईल, याला जबाबदार तुम्ही आहात. म्हणजे आपण महात्मा गांधी सगळ्या गावामध्ये साफसफाईचा कार्यक्रम करायचे, तर सगळे लोक कचरा करून ठेवायचे. तर केव्हा गांधीजी येतात आणि तुम्हाला हे फुकटात पाहिजे सगळं असं नाही होणार. जर तुमच्या गावाच्या हिताकरता तुम्ही सगळे लोक पुढे येणार नाही तर आम्ही काम बंद करून देऊ. हे तुमचं काम आहे. पैसे आम्ही उभे करू, योजना आम्ही आणू, मदत आम्ही करू, पण तुम्ही जर समजाल का तुम्ही जावई या आणि आम्ही तुम्हाला मुलगी दिली, असं काम नाही जमणार. तुम्हाला येऊन याच्यात मेहनत केली पाहिजे, काम केलं पाहिजे. ही योजना तुमची आहे. उद्या इथला पंपाची बटन कोणी चोरीला नेली तर मी नाही लावायला येणार. तुमची जबाबदारी आहे की या पाईपचं रक्षण केलं पाहिजे, गावाचं रक्षण केलं पाहिजे, हा पंप चालला पाहिजे. आणि नाही चालला तर माझ्याकडे ओरडत या.
जर सरकारची जबाबदारी असेल तर मी अधिकाऱ्यांच्या मागे लागून ताबडतोब काम करून देईल. पण ही योजना जी आहे याचे मालक हे मुरादपूर गावाचे जनता याची मालक आहे. हा तुमचा प्रकल्प आहे, हा चांगला चालला पाहिजे, चांगला टिकवला पाहिजे, यातून तुमचा विकास झाला पाहिजे, याकरता तुम्हाला मदत करणारे आम्ही आहोत. पण तुम्हाला याबाबतीत पुढे होऊन जबाबदारी घेऊन हे सांभाळायचं आहे. गावचे सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आमदार साहेब या सगळ्यांनी मिळून ही योजना अशीच दहा पंधरा वर्ष सक्सेस यशस्वी चालली पाहिजे, याकरता जबाबदारी घ्यावी अशी त्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्व अधिकारी, खळदकार जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते सगळे काम करणारे, या मदत करणारे अधिकारी आणि विशेष रूपाने या योजनेचे जनक ज्याला म्हणता येईल ते आपले निवृत्त मुख्य अभियंता जनबंधू यांनी या योजनेकरता खूप मदत केली, फॉलोअप केला आणि त्यानंतर ज्यांचा आपण सत्कार केला त्या सगळ्यांनी पण सहकार्य केलं, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि हा प्रकल्प यशस्वी झाला, आदिवासींच्या कल्याणाकरता असणारा प्रकल्प यशस्वी झाला, याचा मला मनापासून अतिशय आनंद आहे. मी मुरादपूर गावच्या सर्व जनतेचं, आदिवासी बंधू भगिनींचं, सगळ्या जनतेचं मनापासून स्वागत करतो. त्यांना.